मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजची महत्त्वाची घडामोडी सादर. पुणे शहरातील वाहतूक व्यवस्थेचा बोजवारा उडाल्याची भीषण घटना आज समोर आली आहे. गेल्या तीन तासांमध्ये शहरातील वाघोली, कात्रज बोगदा परिसरात तब्बल दहा अपघात घडल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे सर्व अपघात एकाच ठिकाणी झाले असून यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनांचा सीसीटीव्ही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्यात अपघातांची भीषणता स्पष्टपणे दिसून येते. रस्त्यावरील खड्डे, अस्पष्ट सिग्नल आणि अकार्यक्षम वाहतूक नियंत्रण व्यवस्था हे अपघातामागील मुख्य कारण असल्याचे प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितले. स्थानिक प्रशासनाने या ठिकाणी केवळ मलमपट्टी करून विषयावर फडतूस उपाययोजना केल्या होत्या, मात्र आता या अक्षम्य दुर्लक्षामुळे अनेकांचे जीव धोक्यात आले आहेत. सुदैवाने या अपघातांत मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली नसली तरी अनेक जण जखमी झाले असून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नागरिकांनी प्रशासनाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला असून तत्काळ उपाययोजना न केल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. आता यावर पालिका आणि वाहतूक विभाग काय भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.